नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो Marathi Update या चॅनलवरून. सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे त्याच्यामध्ये जर तुमच्या काही चुका झाल्या असतील तर तुम्ही आता एडिट करू शकता. त्यासाठी नवीन ऑप्शन आलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, वडील नाहीत, ज्या लाडक्या बहिणी घटस्फोटित आहेत, या लाडक्या बहिणीसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्यांनी सुद्धा आपली KYC करू शकता. आणि ज्या लाडक्या बहिणींना आपली KYC पुन्हा करायची असे वाटते त्यांनी आपली KYC पुन्हा करून घ्यायची आहे. त्या लाडक्या बहिणी आपली KYC पुन्हा करू शकतात. तुम्हाला पुन्हा KYC करायची असेल तर पुन्हा KYC करून घ्या. आपण भरलेली जी माहिती आहे ते तुम्हाला पुन्हा चेक करून घ्यायची आहे. आता नवीन ऑप्शन जे आहे ते ॲड करण्यात आलेले आहे. नवीन ऑप्शन आहे ते कशा पद्धतीने आहे, जे अविवाहित महिला आहेत आणि जे विवाहित महिला आहेत, ज्यांचे पती नाही आहेत, घटस्फोटित आहेत, वडील नाही आहेत, अशा सर्वांनी आता KYC करू शकता. आता ही KYC कशी करायची संपूर्ण प्रोसेस व्हिडिओमध्ये पाहूया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात प्रथम तुमचा कॉम्प्युटरमधून किंवा तुमच्या मोबाईलमधून कशावरूनही तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. ladkibahinmaharashtra.gov.in या वेबसाईटवरती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे, इथं झाल्यानंतर इथे नोटीस लागलेली आहे, ते वाचून घ्या. तर इथे पहा, eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास, जर तुमची eKYC करताना काही चूक झाली असेल किंवा पती किंवा वडील हयात नाही आहेत ते नसल्यास, तसेच घटस्फोटित आहेत लाभार्थी, अशी eKYC पूर्ण करायची आहे तुम्हाला, किंवा अद्याप eKYC option आहे आणि नोट दिलेली आहे. एकदाच तुम्हाला सुधारणा करण्याची म्हणजेच दुरुस्ती करण्याची ऑप्शन देण्यात आलेले आहे. हा 31 डिसेंबर 2025 पर्यंत हा पर्याय उपलब्ध आहे. आता तुमचा काही प्रॉब्लेम असू द्या तर तुम्हाला आता येथे क्लिक करा, बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला पुन्हा KYC करायची असेल, पती किंवा वडील नाही आहेत, एडिट करायचे असेल, दुरुस्ती करायची आहे तर तुम्हाला इथेच क्लिक करून या वेबसाईटवरती यायचं आहे. KYCच्या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात प्रथम लाभार्थी आधार क्रमांक लाडक्या बहिणींचा जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे तसाच टाकायचा आहे आणि मी सहमत आहे यावरती टिक करायचे आहे. OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. करून OTP पाठवावरती क्लिक करायचे आहे. इथे पहा, OTP जाणार आहे. तुम्ही अगोदर KYC केलेली असू द्या किंवा नसू द्या, इथे तुमचा OTP जाणार आहे. OTP गेल्यानंतर तो OTP इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्यावरती OTP जाईल. OTP टाकून सबमिट केल्यानंतर पाहू शकता, आता नवीन ऑप्शन इथे तुम्हाला दिसतील, ज्यामध्ये अनुक्रमांक 1 तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात हे नवीन ऑप्शन आलेले आहे. तर तुम्ही विवाहित असेल अविवाहित असेल ते सिलेक्ट करा. मी विवाहित सिलेक्ट केलेले आहे. एक एक ऑप्शन सगळे तुम्हाला समजून सांगतो. आज तुम्हाला अनुक्रमांक 2 मध्ये विचारलं आहे, पती तुमचा हयात आहे का, पतीचे निधन झालेले आहे का. पहिल्यांदा दिसतील विवाहित आहे असं सिलेक्ट केल्यानंतर समजा पती हयात आहे असेल तर पहिला ऑप्शन, पतीचे निधन झालं असेल तर दुसरा ऑप्शन, घटस्फोटित असेल तर तिसरे ऑप्शन. समजा मी टाकतो आता पती हयात आहेत. जर पती हयात आहे असं जर तुम्ही सिलेक्ट केलं तर तुम्हाला आधार नंबर पतीचा टाकावा लागेल. तर पहा, पती हयात आहे टाकलं तर पतीचा आधार क्रमांक तुम्हाला इथे विचारला जाईल. तर इथे तुमचा जो काही पतीचा आधार नंबर आहे, तुमचा मिस्टरांचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. जर तुमचे पती हयात असतील तर आणि कॅप्चा टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवायचा आहे. मग पतीचा जो काही आधार नंबर आहे त्यावरती आधार मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP पाठवला जाईल. आणि इथे पहा, OTP पाठवलेला आहे आणि OTP जो येईल तो इथे OTP टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. ही झाली ज्यांचे पती हयात आहेत त्यांच्यासाठी प्रोसेस. ज्यांना पती किंवा वडील नाही आहेत त्यांच्यासाठी काय काय ऑप्शन आहे ते पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण आता हे अगोदर आपण पाहूयात. पती ज्यांचे हयात आहेत त्यांचा OTP घेतला, सबमिट केला. आता जात वर्ग विचारला जाईल. इथे तुम्हाला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये मी दोन्ही स्क्रीनवरती डिस्प्ले केलेला आहे. तर ते जात प्रवर्ग तुम्ही चेक करून घ्या आणि त्यानुसार तुम्ही जात प्रवर्ग जी कॅटेगरी आहे ते इथे तुम्हाला निवडायची. आता इथे तुम्हाला खाली दोन ऑप्शन नवीन आलेले दिसतील, पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम किंवा मंडळ असेल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे का? नाही तर इथे नाही सिलेक्ट करायचं आपल्याला सगळ्यांनी आणि नाही सिलेक्ट करा.
त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य जो दुसरा ऑप्शन आहे त्यामध्ये नियमित कामे कर्मचारी सहभागी विभाग हा सुद्धा तो आपल्याला नाही ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर उपरोक्त व अ व यावरती टिक करायचे आहे आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं. दोन्ही ऑप्शन नाही करायचे आहे, खाली टिक करायचे आहे आणि सबमिट करायचं. विषय संपला. आपली KYC यशस्वीरित्या पडताळणीने पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला एक मेसेज दिसेल. तुमचं काम झालेलं आहे, ज्याची पती आहेत. आत्ता पुढे KYC कशी करायची ती समजली. आत्ता पुढे तुम्हाला दाखवतो. इथे पहा, ज्यांचे अविवाहित आहेत किंवा ज्यांचे घटस्फोट झाला आहे, ज्यांचे पती नाही आहेत त्यांच्यासाठी कसा ऑप्शन आहे ते पहा. आता जो काही लाभार्थी आधार क्रमांक आहे, लाडकी बहिणींचा आधार नंबर इथे टाकला, सगळ्यांनी टाकायचा. त्यानंतर कॅप्चा इथे टाकायचा आणि मी सहमत आहे यावरती क्लिक करून OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर लाडक्या बहिणींना आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केलं की आता ऑप्शन पहा, मी पहिला ऑप्शन तुम्हाला सांगितला, ज्याचे पती हयात आहेत, जे अविवाहित आहेत, जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी मी ऑप्शन सांगितला. आता विवाहितमध्येच आपण दुसरा पर्याय पाहूयात. आता विवाहित महिला एखादी आहे परंतु त्याचे पतीचे निधन झालेले आहे, घटस्फोटित आहे, त्यांच्यासाठी दुसरा आणि तिसरा पर्याय मी पहिला तुम्हाला सांगितला. त्यांनी कशी पती हयात असल्यावर KYC करायची. आता पतीचे निधन झाले किंवा घटस्फोटित झाले, दुसरा किंवा तिसरा ऑप्शन, ज्याचे घटस्फोट झाला किंवा पतीचे निधन झाले त्यांनी ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपली कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवडायची. तुम्हाला मी मगाशी स्क्रीनवरती दाखवलं कशा पद्धतीने कॅटेगरी निवडायची आणि हे दोन्ही पर्याय जो आहेत ए आणि बी, आपल्याला हे दोन्ही नाही नाही करायचे आहेत. एकदा वाचून घ्या. नाही नाही केल्यानंतर माझे पती किंवा घटस्फोटित झाल्यास त्याबद्दल मृत्यूचा दाखला असेल, मृत्यूचा दाखला घटस्फोटित काही कागदपत्र आहेत ते अंगणवाडी सेविकेकडे 31 डिसेंबरपर्यंत जमा करण्याचं राहणार आहे. त्यासाठी हे टिक करायचा, दोन्ही ऑप्शन टिक करून इथे पहा नोट दिलेली आहे. त्यांनी तुमचे पती किंवा वडील हयात नसतील किंवा घटस्फोटित असेल अशा प्रकारे काही पुरावे असतील तुमचे, त्यांचे झेरॉक्स काढून 31 डिसेंबरपर्यंत अंगणवाडी सेविकाकडे सादर करणार आहे अशी तुम्हाला इथे संमती घेणार आहेत आणि सबमिट करायचं आहे. तुमची KYC इथे यशस्वी पूर्ण होईल. अशा पद्धतीने त्यांच्या महिलांनी सुद्धा आपली KYC पूर्ण करून घ्यायची. आता पुढे पहा, एखादी महिला आहे जे अविवाहित आहे आणि त्या महिलेचा वडील आहेत, काही महिलांचे वडील नाही आहेत, त्यांनी कशा पद्धतीने KYC करायची आहे ते पहा. तर आपल्याला लाभार्थी आधार नंबर टाकायचा, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे, तसा मी सहमत आहे वरती क्लिक करून OTP पाठवा क्लिक करायचं. त्यानंतर आधार कार्डला जो नंबर लिंक असेल तो त्यावरती OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आता मी तुम्हाला विवाहितमधले पर्याय सगळे सांगितले. आता मी अविवाहितमधले पर्याय सांगतो. जी महिला अविवाहित असेल तर त्यांनी अविवाहित सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला अनुक्रमांक 2 मध्ये 2 पर्याय दिसतील. पहिला आहे वडील हयात आहे. जर तुमचे वडील असतील तर तुम्हाला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि त्यानंतर पुढे वडिलांचा आधार नंबर टाकून KYC पूर्ण करायची. त्यानंतर ज्यांना वडिलाचे निधन झालेले आहे, ज्यांना वडील नाही आहेत त्यांनी दुसरा ऑप्शन सिलेक्ट करायचा की वडिलांचे निधन झालेले आहे. अशा पद्धतीने दोन्ही ऑप्शन, पहिला ऑप्शन सिलेक्ट केला तर वडिलांचा आधार नंबर टाकायचा, दुसरा ऑप्शन सिलेक्ट केला तर जी काही कागदपत्रे असतील मृत्यू दाखल्याचे आणि झेरॉक्स वगैरे अंगणवाडी सेविकाकडे पुरावे जमा करायचे. आता मी वडील हयात नाहीत असा सिलेक्ट केलं की पहा जात प्रवर्ग की निवडा. त्यानंतर तर पहिला आणि दुसरा जो ए आणि बी आहे ते आपल्याला दोन्ही नाही करायचे आहेत. त्यामुळे व्यवस्थित प्रश्न वाचा आणि नाहीच करा. हे आपल्याला नाहीच करायचे आहे. दोन्ही एकदा नीट वाचून घ्या. दोन्ही ऑप्शन नाही केले तर आता माझे वडील नाही आहेत किंवा पती सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करण्यास आहे असं आपल्याला संमती द्यायची आहे आणि उपरोक्त ए आणि बी माहिती सगळी खरी आहे असं टिक करायचं आहे. आणि नोट पहा, नोटसुद्धा एकदा वाचून घ्यायची आहे. हे सगळे ऑप्शन असे टिक करायचे आहे आणि सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. तुमची KYC सुद्धा इथे होणार आहे. तर अशा पद्धतीने ज्यांना पती नाही आहे, वडील नाही आहे, दुरुस्ती करायची आहे, KYC पुन्हा करायची आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्ही KYC करू शकता. आपली आता KYC झालेली आहे का नाही ते कसं पाहणार? पुन्हा तुम्हाला या वेबसाईटवरती येऊन इथे क्लिक बटनावरती क्लिक करायचं आहे. आपला जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे आणि KYC पूर्ण झाली. अशा पद्धतीने तुम्ही KYC करू शकता. काही प्रॉब्लेम असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.